दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथील न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी नुकताच क्षेत्रभेट सहलीचा आनंद घेतला. पुस्तकी ज्ञानापलीकडे जाऊन प्रत्यक्ष अनुभूती मिळावी, ऐतिहासिक स्थळे आणि आपली संस्कृतीची ओळख व्हावी व विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा, व्यक्तिमत्व विकास, व्यापक दृष्टिकोन वाढीस लागून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, याकरता येथील न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी एकदिवसीय क्षेत्रभेट सहलीचं आयोजन करण्यात आले होते. या आयोजित केलेल्या सहलीत अडतीस मुली व बेचाळीस मुले अशा एकूण ऐंशी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. रात्री दोन वाजेच्या सुमारास पालखेड बंधारा येथून मार्गस्थ झालेल्या क्षेत्रभेट सहलीत प्रथमतः यावेळी पुणे येथील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दगडूशेठ हलवाई गणपतीचे विद्यार्थ्यांनी दर्शन घेतले. त्यानंतर धार्मिक व पर्यटन स्थळांना भेटी दिल्या. येथील प्रसिद्ध असलेला शनिवार वाडा, कात्रजबाग महत्त्वाचं ठिकाणं देखील विद्यार्थ्यांनी बघण्याचा आनंद घेतला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी मराठा साम्राज्याच्या पराक्रमाची गाथा सांगणाऱ्या इतिहास, शौर्य व निसर्गाचा सुंदर संगम असलेल्या ऐतिहासिक प्रतापगड किल्ल्यास भेट दिली. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे छप्पन्न मध्ये बांधलेल्या अनमोल ऐतिहासिक प्रतापगड किल्ल्यावरील मजबूत तटबंदी, महादरवाजा, घोरपडीचं चित्र असलेला दिंडी दरवाजा, बुरुज, कात्रजबाग, प्राणी संग्रहालय, तुळजाभवानी मंदिरात भेट देऊन माहिती घेतली. समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार पाचशे त्रेचाळीस फूट उंच असलेल्या याच किल्ल्याच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराज आणि आदिलशाहीचा सरदार अफजल खान यांच्यातील झालेल्या ऐतिहासिक लढाईमुळे प्रतापगड किल्ल्यास विशेष महत्त्व आहे. हा किल्ला पाहून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. याशिवाय सिंहगड येथेही विद्यार्थ्यांनी भेट दिली व या किल्ल्यांविषयी माहिती घेतली. यावेळी परत येताना विद्यार्थ्यांनी महाबळेश्वर इथं भेट देऊन वस्तू खरेदीचा आनंद घेतला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक एम व्ही बोराडे, श्रीमती गांगुर्डे, श्रीमती देशमुख, संकेत वाघ, कैलास गुरुळे, तुषार मिठे, समाधान नेनपगार आदींनी क्षेत्रभेटीच्या सहलीचं आयोजन केले होते. यावेळी विद्यार्थी, शिक्षक वृंद उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती पते हर हर छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.